तर सोमवारपासून मनपाची अतिक्रमण हटाव मोहीम पुन्हा एकदा सुरू. 49 मालमत्ता वाणिज्य व निवासी व्यापार यांचा रस्ता बाधित अतिक्रमणे निष्कासित.
सोमवारपासून मनपाची अतिक्रमण हटाव मोहीम पुन्हा एकदा सुरू करण्यात आली असून महानगरपालिका अतिक्रमण पथकाने झोन क्रमांक 3 अंतर्गत रोशन गेट ते मदनी चौक नेहमी वाहतुकीच्या वर्दळ असणाऱ्या या ठिकाणी एकूण 49 मालमत्ता वाणिज्य व निवासी वापर यांचा रस्ता बाधित अतिक्रमणे निष्कासित करण्यात आली आहे.
सोमवारपासून मनपाची अतिक्रमण हटाव मोहीम पुन्हा एकदा सुरू करण्यात आली असून रोशन गेट ते मदनी चौक दरम्यान सदर अतिक्रमणामध्ये दोन्ही बाजूने हॉटेल, चहाचे दुकान, खानावळ, मंदी हॉटेल, लाकडी आरा मशीन, फर्निचर विक्रेते व तसेच बंद पडलेल्या एकूण 7 वाहन विरुद्ध कारवाई करण्यात आली. या कारवाईत 7 वाहनधारकांविरुद्ध 7,000 रुपये दंड लावण्यात आला. तसेच रस्ता बाधित 10 बाय 15, 10 बाय 10चे मोठमोठे शेड व त्याच्यासमोर 2 फूट उंच बांधलेले होते. त्यामुळे 3 दिवसांपूर्वी या ठिकाणी एक रुग्णाला घेऊन रुग्णवाहिका अर्ध्या तास अडकली होती आणि सदर बाब ही या भागातील नागरिकांनी प्रशासक महोदय यांना मोबाईलद्वारे कळवली सुद्धा होती. आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी याबाबत त्वरित कारवाई करण्याचे आदेश दिले असता आज महानगरपालिकेच्या अतिक्रमण हटाव पथकाने ही कारवाई प्रस्तावित केली आहे. कारवाईमध्ये नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनी सहकार्य केलंय. स्वतःहून पुढाकार घेऊन ग्राइंडिंग मशीन कटरच्या साहाय्याने आपल्या अतिक्रमणे काढत होते, वाहने हटवत होते. यावेळी त्यांना सहकार्य घेऊन त्यांच्याशी सामंजस्य ठेवून सदर कारवाई करण्यात आली व अनेक मोठे कच्चे पक्के स्वरूपाचे लोखंडी टपऱ्या व जेसीबीच्या साहाय्याने निष्कासित करण्यात आले. सदर कारवाई मंगळवारी पुन्हा सकाळी मदनी चौक ते सेंटर नाका रोड व पुन्हा चंपा चौक ते जिंजी ते दमडी महेल या भागात होणार आहे. तरी नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी आपली आपली रस्त्यावरील अतिक्रमणे, शेड, दुकाने स्वतःहून काढून घ्यावी, नसता प्रशासनाच्या वतीने काढण्यात येईल. दरम्यान आपलं नुकसान टाळायचं असेल तर नागरिकांनी सदर अतिक्रमणे स्वतःहून काढून घ्यावी व प्रशासनास सहकार्य करावं असं आवाहन प्रशासक यांनी केलंय. सदर कारवाई आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार नियंत्रण अधिकारी संतोष वाहुळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक 3 चे सहाय्यक आयुक्त नईम अन्सारी, इमारत निरीक्षक सय्यद जमशेद, संजय सुरडकर, मजहर खान, नागरी मित्र पथकचे सर्व कर्मचारी उपस्थित होते.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.